करत आहोत. नमस्कार, HINDAVI NEWSमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज या शाळेतील विद्यार्थी मोठ्या प्रमाणात या दौलताबाद रोडवरती दौलताबाद शाळेतील विद्यार्थी रस्त्यावर उतरले आहेत व त्यांच्या हातात अ, मांजा बंद करा याविषयी आपण अ, त्या विद्यार्थ्याकडून जाणून घ्यावा. दीदी, तुझं नाव काय आहे?
माझं नाव आरोही राजेश कापकरे.
आणि मांजाचं आपण मोठे बॅनर वगैरे घेऊन चालला आहात, याविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे?
नायलॉन मांजा बंद करा, पशु पक्ष्यांचा जीव वाचवा.
नायलॉन मांजा बंद यासाठी आपण नायलॉन मांजा बंद करा यासाठी आपण रस्त्यावर उतरला आहात का?
येस.
तसेच आपल्यासोबत शाळेच्या शिक्षिका आहेत. मॅडम, आपलं नाव काय आहे?
माझं नाव सविता कांबळे आहे आणि मी जी आहे मला मी सुद्धा ह्याच्यासाठी म्हणजे ह्याच्या विरुद्ध आहे की जे काही हे मोहीम आहे ह्याच्यामध्ये आपण पेपरमध्ये दररोज जे काही वाचतोय, बरेच म्हणजे माणसांचे सुद्धा लेकरांचे जीव जात आहेत. तो नायलॉन नायलॉन मांजा जो आहे तो ग गळ्याला लागून त्यांचे गळे कापतायत, कोणाचे कानं कापतायत. तर मग तुमची जी आवड आहे ती त्यांनी तुम्ही जपायला पाहिजे, पण दुसऱ्यांचा विचार करून, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्ही जे आहे पतंग उडवा. पतंग उडवण्यासाठी तुम्हाला काही नाही, पण साध्या साध्या मांजानी जे आहे तुम्ही पतंग उडवला पाहिजे असं मला वाटतं.
आज आपल्या शाळेतले किती विद्यार्थी या रस्त्यावरती उतरले आहेत?
या शाळेतली माझ्या आता सध्या ज्या आहेत ना तीस म तीस तरी मुलं असतील की जे आलेले आहेत, त्या वीस म्हणजे पंचवीस तरी असतील विद्यार्थी.
आपल्या शाळेचं नाव काय आहे?
माझ्या शाळेचं नाव श्री the the Gyandeep English high school Daulatabad.
आपण पाहत होतात अत्याचाराचा प्रतिकार HINDAVI NEWS. मी छत्रपती संभाजीनगर, अक्षय डोले.